नमस्कार, मी Dinesh Ahire आणि या जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. खरं तर मी आपल्यासमोर आज एक विषय घेऊन आलो आहे आणि विषय खरंच तेवढा गंभीरही आहे. सो हा लोकांपर्यंत पोचणं गरजेचं आहे, कारण जी घटना घडली या घटनेच्या संदर्भात, बरं घटना कोणती, तर वसई विरार महानगरपालिकेचे त्यावेळेचे आयुक्त आणि वसई विरार महानगरपालिकेचे आत्ताचे आयुक्त गेल्या 27 तारखेला रात्री 11:45 वाजता एक घटना घडली. विरार शहरामध्ये जी घडलेली घटना ही वसई विरारकरांसाठी एक काळरात्र ठरली. या काळरात्रीमध्ये संपूर्ण जी रमाबाई अपार्टमेंट जी विजयनगरची आहे, ही रमाबाई अपार्टमेंट कोसळली आणि याच्यामध्ये 17 लोकांचा मृत्यू झाला. खरं तर याच्यामध्ये एक दुर्दैवी घटना अशी झाली की एक लहान मुलगी, त्यात आमचा एक मित्र जीवाभावाचा ओमकार जोईल, त्याची वाईफ आणि त्याची मुलगी 1 वर्षाची, त्यांचा कार्यक्रम होता आणि हा कार्यक्रम असताना अचानक काळाने घाला घातला आणि एक साईडला बिल्डिंग कोसळली. बरं, बिल्डिंग कोसळल्यानंतर कालांतराने काही वेळाने बचाव कार्य या ठिकाणी आलं. बचाव कार्य आलं, संपूर्ण बचाव कार्य चालू होतं. पाहत असताना एक अंदाज लावला होता की 8 लोक असतील, 10 लोक असतील, पण ज्या ठिकाणी कार्यक्रम होता या ठिकाणी आम्हाला अंदाज होता की 12 ते 15 लोक असतील, परंतु 12-15 लोक नव्हे तर टोटल आम्हाला या ठिकाणी जमिनीखाली असलेली, मातीच्या ढिगाऱ्याखाली असलेली 17 लोक ही या ठिकाणी होती. ही 17 लोक मृत्युमुखी पडलेली होती. खरं तर बचाव कार्य हे 3 दिवस चालू होतं आणि ह्या 3 दिवसाच्या बचाव कार्यानंतर या संपूर्ण यंत्रणा इथे थांबली. हे करत असताना आपण जर पाहिलं तर हे बचाव कार्य करायला आलेली संपूर्ण यंत्रणा जी होती, ही यंत्रणा मग NDRF असेल, वसई विरार महानगरपालिका असेल, अग्निशामक दल असेल, अतिक्रमण विभाग असेल आणि या ठिकाणचे काही स्थानिक लोक होते. याच्यामध्ये आम्ही होतो, आमची काही मुलं मित्रमंडळी होते, आमचे काही सहकारी होते. हेही गेले 3 दिवस या ठिकाणी ठाणमांड होते. आणि हे करत असताना मी तुम्हाला पुन्हा सांगतो हा व्हिडिओ बनवण्याचं कारण, कारण हे तुम्हाला पहिला घटना सांगतोय आणि त्याच्यानंतर तुम्हाला याचा मुद्दा काय असेल ते कळेल. या बाजूला एक चाळ आहे, ही हरिओम चाळ म्हणून आहे, ही चाळ आहे आणि या चाळीतून ॲक्च्युअली येण्या जाण्यासाठी रस्ता हा होता लोकांना आणि ह्या बिल्डिंगचं बचाव कार्य करणं तितकंच गरजेचं होतं. परंतु वसई विरार महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, रात्री अपरात्री या लोकांना बाहेर कसं काढायचं, मग तिथपर्यंत JCB जाणं गरजेचं होतं, मोठं मशीन, पॉकलँड मशीन जाणं गरजेचं होतं. परंतु हा अडथळा येत होता आणि अडथळा आल्यानंतर मग कोणाला मारायचं, कुठल्या गरिबाला मारायचं, ऑलरेडी 17 लोकं गेली होती. म्हणून महानगरपालिकेने काय केलं, जी हरिओम चाळ जी आहे या चाळीतील पहिली रूम तोडायची, असं आम्हाला एक रूम तोडून द्या, आम्ही तुम्हाला बांधून देऊ की आम्ही त्याच्यावर नंतर हे करूया, म्हणून असं महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी सांगितलं. बरं ठीक आहे, चला, लोक ढिगाऱ्याखाली आहेत, लोकांना वाचवलं पाहिजे, ह्यासाठी जे चाळवाले आहेत ते पण तयार झाले. ते तयार झाले, त्याच्यातली एक रूम तोडली गेली. रूम तोडल्यानंतर पुन्हा एकदा अडथळा येत होता की काम कसं करणार. जसं त्यांचा JCB, त्याचं मशीन बचाव कार्यासाठी आतमध्ये येण्यासाठी सुरुवात झाली आणि त्याच्या पुढची एक रूम होती, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 अशा 9 रूम. जर माझा एक महानगरपालिकेला प्रश्न तेव्हाही होता, आजही आहे आणि उद्याही असणार आहे, जर तुम्हाला पुढच्या 8 रूम पाडायच्या होत्या तर ह्या 8 रूमच्या लोकांना तुम्ही ऑलरेडी काम कधीपासून चालू केले जग जाहीर आहे, तुम्ही भले अर्ध्या तासाने आला असाल, 1 तासाने आला असाल, परंतु हे काम रात्री 2, 2:30, 3ला हे प्रॉपर काम चालू झालं. जर वेळेवर जर यंत्रणा आली असती तर मला वाटते जे 17 मेले त्याच्यातले 12-13 झाले असते, काही लोक वाचले असती, काही लोक ऑलरेडी दगावली होती. जर तुम्हाला ही आतमध्ये तुमची मशिनरी आणायच्या होत्या तर तुम्ही रूम पाडायच्या होत्या. जर पाडल्या, तुम्हाला एक रूम पाडायला दिली, त्याच्यातलं साहित्य तुम्ही काढण्यासाठी आम्हाला सांगितलं, लोकांना सांगितलं, ते साहित्य काढून दुसऱ्या रूममध्ये आपण शिफ्टिंग केलं आणि ते केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा रस्ता होत नाही म्हणून बाकीच्या पुढच्या 8 रूम ज्या होत्या त्याही तुम्ही पाडण्यास सुरुवात केली. खरं तर ह्या रूममध्ये साहित्य होतं, ह्या लोकांची काहीही चूक नसताना, चाळीतल्या लोकांची काही चूक नसताना आपण ह्या लोकांची घरं मशीनच्या साह्याने आपण डायरेक्ट तोडायला सुरुवात केली. आम्ही समजून घेऊ शकतो की बचाव कार्य तेवढं तातडीचं होतं, तात्काळ करणं गरजेचं होतं, परंतु ह्या लोकांची चूक काय होती हो? ह्या लोकांना तुम्ही ॲटलिस्ट त्यांचं साहित्य, हे साहित्य काढायला द्यायला हवं होतं. तुम्ही 8, 5, 7, 8 तास घालवले फक्त विचार विनिमय करायला, कुठून जाता येईल, कुठून येता येईल, काय करता येईल. तुम्ही ह्यांना जरी फक्त अर्धा तास जरी दिला असता ना, ते अर्धा तासामध्ये संपूर्ण साहित्य हे त्या मैदानाच्या बाहेर किंवा अजून कुठल्या तरी ठिकाणी शिफ्ट करण्यात आलं असतं. तुम्ही त्यांना त्यांचे कपडे, त्यांचं काहीच, म्हणजे एक रूम जर सोडली तर संपूर्ण रूम डायरेक्ट पॉकलँडच्या साहाय्याने डायरेक्ट तोडत त्या रूमच्या पुढेपर्यंत आले. बरं ठीक आहे, रूम तोडल्या आहे. त्यावेळी नागरिकांनी इथल्या स्थानिक म्हणजे जी चाळवाले आहेत यांनी विरोधही केला की तुम्ही आमच्या रूम तोडल्यात, पण आता आमचं राहायचं कसं काय. एकतर ह्या बिल्डिंगमधल्या 50 ते 60 रहिवासी उद्ध्वस्त झाले, तुम्ही ह्याही लोकांना उद्ध्वस्त केलं.
9 रूम आहेत त्यांनाही उद्ध्वस्त केलं. त्यांच्याबरोबर ही जी बाजूची बिल्डिंग आज एक महिना होत आला, एक महिना 2 दिवस बाजूची बिल्डिंगही पाडायला आले. पण ठीक आहे, ती C1 कॅटेगरीमध्ये आहे, नियमानुसार पडेल, पाडली पाहिजे. परंतु पुन्हा एकदा या चाळेवाल्यांचा काय दोष होता? त्यांनी तुम्हाला मदत केली, सगळं केलं आणि मदत केल्यानंतर या लोकांना तुम्ही रूम बांधून देतो असं आश्वासन देण्यात आलं. या ठिकाणी कलेक्टर साहेब आले, कलेक्टर मॅडम आल्या, श्रीमती इंदुराणी जाखड, त्याचबरोबर श्री मंत्री महोदय गिरीश महाजन आले, मंत्री महोदय प्रताप सरनाईक आले. बरे, ह्यांचा इकडे येण्याचा काय संबंध नव्हता, फक्त हे मंत्री आहेत. संबंध होता या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गणेश नाईक साहेब. परंतु गणेश नाईक साहेबांना तेवढा वेळ भेटला नाहीये. गणेश नाईक साहेबांनी सांगितलं आम्ही अनधिकृत बांधकामं होऊन देणार नाहीये. सो तुमच्या शब्दाला किंमत काय आहे हे मागच्या आम्ही जनता दरबारामध्ये पाहिलंच. तुमचे अधिकारी तुमचं ऐकत नाहीयेत, तर हे तोडलेल्या तुमचे आदेशच पाळत नाहीयेत, तर जनतेला दिलेला शब्द काय पाळणार आहेत? ह्या 8 लोकांना 9 लोकांना रूम बांधून देतो असं सांगितलं गेलं, परंतु आज तागायत या लोकांना कुठल्याही कसलीही प्रोसेस प्रकार चालू नाही आणि हे कुठेतरी चुकीचं आहे. या लोकांची काही चूक नाहीये, फक्त या लोकांनी तुम्हाला प्रशासन म्हणून मदत केली ही त्यांची चूक आहे का? बरं, तुम्ही कुठल्या कोट्यातून त्यांना बांधून देणार होतात? असा तुमच्याकडे कोणता कोटा आहे की तुम्ही या कोट्यातून त्यांना रूम बांधून देणार होतात? आणि रूम बांधून देणार होतात हे कधीपर्यंत देणार होतात? फक्त तुम्ही स्वतःचा स्वार्थ हा काढून घेतला आणि या लोकांना तुम्ही रस्त्यावर आणला. ही संपूर्ण लोक आज ठिकठिकाणी फिरतायत, रोज आपलं घर बघायला येत आहेत, आज बनेल उद्या बनेल. त्याचबरोबर इथे कसं आहे ना की ह्या लोकांना ठिकठिकाणी जावं लागतंय, जाता येते की आम्हाला कोणता तरी पॉलिटिशियन मदत करेल, आम्हाला कोणता तरी व्यक्ती मदत करेल, आम्हाला कोणता तरी अधिकारी मदत करेल. हे चुकत नाही आहेत, चुकताय तुम्ही. सन्माननीय आयुक्त साहेब, तुमच्यावर आलेलं प्रेशर, तुमचे डोळे हे झाकले गेलेले होते, प्रशासन हे झोपलेलं होतं, परंतु हे प्रशासनाला जागं केलं ह्या रमाबाई अपार्टमेंटने. जर रमाबाई अपार्टमेंट पडली नसती आणि ह्याच्यात एवढे जीव गेले नसते तर तुम्ही अजूनही अशा अनेक बिल्डिंग पडण्याची वाट पाहिली असती आणि अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याचं धाडस केलं नसतं. ठीक आहे, आज तुम्ही कारवाई करताय, परंतु किती तुमचे कर्मचारी जात आहेत, तुमचे इंजिनियर जात आहेत, कशा प्रकारे कारवाई करतात जगजाहीर दिसतंय.
परंतु तुमचा त्यांच्यावर कोणताही धाक नाही आहे, हे तेवढंच सत्य आहे. मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, या 9 लोकांना, 9 जी घरं आहेत ती सामान्य लोक आहेत हो. ह्या लोक सकाळी कमवतात, कामावर जातात आणि दिवसभर मोलमजुरी करून संध्याकाळी तो रोज भेटतो, तो घेऊन येतात आणि संध्याकाळी त्यांची चूल गॅस पेटवतात. लोकांना गॅसही भेटले नाही आहेत. सगळे गॅस सिलेंडर टाक्या आहेत ना, हे बघा याच्या ज्या ठिकाणी मी उभा आहे ना याच्यामध्ये खाली आहेत. एवढी परिस्थिती तुम्ही दयनीय त्यांना रस्त्यावर 20,000 रुपये दिले म्हणजे तुम्ही 20 लाख दिले असं नव्हे. विमान पडल्यानंतर 1 करोड दिले जातात. विमान कोसळल्यानंतर विमानामध्ये बसलेल्या लोकांना 1 करोड दिले असतात का? तर तो विमानातून जातोय म्हणून करोडपती आहे का? म्हणून त्याचे करोड रुपये खर्च झाले म्हणून त्याला करोड दिले जातात का? आणि हा लोड बेरिंगमध्ये राहतो, तो गरीब असतो, त्याची लायकी 1000, 2000, 5000, 10,000, 20,000ची असते का? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. सो आयुक्त साहेब मनोज कुमार सूर्यवंशी साहेब, त्याचबरोबर श्रीमती इंदुराणी जाखड मॅडम जिल्हाधिकारी, आपण या ठिकाणी येऊन शब्द दिला होता ह्या लोकांना आम्ही चाळीचं काम करून देणार. ठीक आहे, तुम्ही कोणत्या कोट्यातून द्याल मला माहीत नाही आहे. बरं, आम्हाला माहिती आहे की तुम्ही कशातून दिलं पाहिजे, कसं दिलं पाहिजे, हेही आम्ही तुम्हाला सांगायचं का? बरं, सांगितल्यानंतर तुम्ही तेही करणार नाही आहेत आणि आता तुम्हाला तेही करणं गरजेचं आहे. आम्ही तुम्हाला सांगतो कशातून करून द्या, पण तेवढी जरी तुमची जर नियत, दानत, दायित्व आणि तयारी असेल तर तेही होईल. ह्या लोकांना, ह्या ॲटलिस्ट 9 जणांच्या जे चाळीवाले आहेत यांचं तरी घर, जे तुमची तुमच्या स्वार्थासाठी, तुमच्या नोकऱ्या वाचवण्यासाठी जर तुम्ही हे तत्पर कार्य जर करायला हातात घेतलं नसतं किंवा जर तुम्हाला अडथळा आला असता तर तुम्हाला प्रशासनाने तुम्हाला धारेवर धरलं असतं. म्हणून तुम्ही ह्या 9 लोकांचाही बळी दिला घरांचा आणि ह्या लोकांना रस्त्यावर आणलं. सो माझी विनंती आहे की ह्या चाळीवाल्यांना तरी ॲटलिस्ट तुम्ही घर देणं गरजेचं आहे. पण भ्रष्टाचाराने पैसा कमवत असताना ज्यांना तुम्ही रस्त्यावर आणलं, या संपूर्ण 8 लोक जे 8 ते 9 रूम आहेत त्यांचा संसार तुम्ही उघड्यावर आणला, त्यांचा ऑलरेडी उघड्यावर गेला, त्यांचा उघड्यावर गेला, ते करत असताना तुम्ही ह्या बिल्डिंगवाल्यांना रस्त्यावर आणलं आणि हे सगळं वाचवण्यासाठी तुम्ही चाळवाल्यांना रस्त्यावर आणलं, तर हे कुठेतरी अयोग्य आहे. मी पुन्हा एकदा विनंती करतो, मी वारंवार चाळ हा प्रकार का बोलतोय की तुम्ही लोकांना फसवलंय, तुम्ही लोकांना करून देतो म्हणून लोकांनी तयारी दर्शवली, त्यांनाही तेवढं कळतं, त्यांनाही माणुसकी आहे की आपल्या त्या लोकांना आज वाचवण्यासाठी गरज आहे, तर आपला जीव नाही जात पण घर गेलं तर उद्या बांधता येईल. त्यांनी एवढी तयारी दर्शवली आणि तुम्ही त्या लोकांना चक्क फसवलं, तर हे कुठेतरी योग्य नाही आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, तुमच्याकडे फंड नाही आहे, अरे तुम्ही रस्ता पॅचवर्क करण्यासाठी तुमच्याकडे फंड नाही म्हणून सगळे रस्ते असे पडलेत. तुम्ही ह्या लोकांना काय आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला देतो, माझी विनंती आहे, अनधिकृत बांधकामातून पैसे कमवणाऱ्या अधिकाऱ्यांना, जर अनधिकृत बांधकामातून जे तुम्ही पैसे कमवताय ना, तर आता ते पैसे घेऊ नका. त्या अनधिकृत बांधकाम जी करतायत त्यांच्यावर तर कारवाई कराच करा आणि ह्या गरीब लोकांना घरं बांधून द्या. एवढंच बोलतो आणि इथे थांबतो.